काय बाबू हे
इडली.
तुला आवडते?
ओ.
अजून पाहिजे? बस. हां
इथं इथं नाही गाड्याचे, तिथं गाणं आहे,
हो.
गाणं नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉग आपण कंटिन्यू करूयात. आजचा दिवस खास आहे, स्पेशल आहे, कारण की मम्मीचा बड्डे आहे माझ्या. तर बघू, विचार तर आहे जायचं, जर नाही जमलं तर बाबूला पाठवायचं तिकडे. आणि करूया आपण आजच्या दिवसाची सुरुवात. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आत्ता पण आले मी आपल्या गोट्यामध्ये. आपला साई येते, पेंडा दिला त्याला खायला, हा बघा. तर साई खातो पेंडा, त्याचा खुराक ठेवला भिजत, थोडा बारीक झाला पाहिजे आपला साई. या साई, हा बघा आपला साई, हा बघा कशा प्रकारे पेंडा खातोय आपला साई. तर साईला पेंडा वगैरे झाले टाकून, खुराक भिजत ठेवला, त्याला थोड्या वेळानंतर टाकेल खायला. आणि अर्धे कपडे झाले धुवून, अर्धे धुवायचे आहेत. बाबू आपला आजी आजोबांच्या सोबत झोपतो, त्याच्यामुळे त्यांनी रात्री पण आजी आजोबांच्या अंथरुणात सुसू करून पूर्ण अंथरुणाची म्हणजे गादीची वाटत लावून टाकले. बघा बाहेर काढून ठेवले. आणि गोदडा वगैरे त्या पण धुवायचे आहेत. आताच थोड्या वेळानंतर ती गादी पण पसरवून ठेवायला लागेल, त्याच्यामुळे तर उन्हामध्ये थोडे सुकला तर स्मेल कमी येईल, नाही तर same as it is public टॉयलेटसारखा वास येतो बाथरूमचा बाबूच्या. त्याच्यामुळे आता थोड्या वेळानंतर ती गादी पण व्यवस्थित करून ठेवायची. आणि आपले गोदडा घेतला धुवायला, हे बघा इथे ठेवलेत, अर्धा टाकलेत मशीनला, अर्धे लावायचे. आणि शेटचा टिफिन बॉक्स वगैरे भरला आहे, बॅगेत टाकला. तर निघालेत कामाला झाला. किधर आहे?
नाही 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 काय नाही, काय नाही, सध्या तरी काय नाही आलं.
हो उधर आहे, देखो कॉलवरती आहेत शेट. आणि शेटचे लॅपटॉप, टिफिन त्यांनीच भरले.
आल्यावरती बोलतो ना मी.
आणि काल शर्ट नव्हता भेटत, एकच शर्ट नव्हता भेटत भाई, पूर्ण सगळं अख्खा हे बघा
ओ my गॉड, आज जोगेशला माहीत झाला, आज जोगेशला माहीत झाला.
सगळे कपडे खाली. काय
संजू राणेने डिझाईन लेटर टाकलाय तो आज जोगे.
संजू राणे टाकला रिझाईन लेटर. हे तर मग आता बस कंपनी ना घर पे.
नाही, बस कंपनी म्हणजे काय?
मग काय, रिझायनेशन दिल्यावर ते माणूस घरीच बसणार ना?
नाही,
नाही
माणूस दुसरीकडे दुसरीकडच्या माणसाला हे भेटतो त्याच्या हा तेव्हाच माणूस दुसरीकडे रिझाईन लेटर.
रिजॉइनिंग अप्रोच करून. ओके ओके संजू राणेला I think Naveen opportunity मिळाली असेल म्हणून इकडे रेजिग्नेशन टाकले टाटामध्ये. तर बघू, अजून नक्की नाही टाकले खरं रेजिग्नेशन. बाबू दादा वाटतंय आपला कुठे गेले? काय आहे? काय झालं बाबू दादा? आपला बाबू दादा बघा भाजीवाला आला का तिकडं. हे काय बाबू दादा? थांब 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 थांब.
कॅरेट.
हे काय आहे? कॅरेट. बाबा तुला इंग्लिश बी येते का? कॅरेट म्हणजे गाजर.
गार्डन.
कॅरेट बोलतो. भारी काम आहे.
दे.
आमच्या बाबा आहेत भाजीवाला.
मग तिला काय उठतोय, ती काय राहते ती.
ही कोणती भाजी आहे?
चण्याची भाजी.
अरे बरं.
हरभऱ्याची भाजी.
हम्म. कवली कवली घे जराशी.
भात.
नाही बस
ये भारी लागते.
आवडते बघ माझ्या.
चला शंभरला पाव
काय
भाजी. अरे बा, मग सांगा दीडशे रुपये पाव आहे. एक शेंग पन्नास रुपयाची.
सोन्याचा भाव आहे आमच्या तर भाजीला.
ऐंशी रुपये, ऐंशी. हा.
दुरकान दुरकान दिसतो या.
ए बड्डेला माणूस पाठवू का तुझ्याकडं?
पाठव ना.
हा वस्तीला ठेवा का?
मग आज काय स्पेशल स्पेशल आज बर्थडेला? ये ना करतो या. स्पेशल स्पेशल मांगा ना आम्हाला जायचे नाही तर वस्तीला झालो असतो आम्ही उद्या आज पार्टीला. त्याच म्हणा आज स्पेशल.
येते येते ये लवकर जाऊ.
आता सध्या गुट्टीला ना आम्ही मग वस्तीला नाही का गं?
अजून एक अजून एक कामाला माणूस आला का मग येऊ.
आ आ
त्या आधी बाबाच्या पाया पडायचा असतो.
तिथं आलो मग मला.
कोण कोण पडाल? मी पडू बाबाच्या पाया स्कूलला जाताना? मग आईच्या मग पडते ना पाया.
अरे म्हातारा होऊन बा पोर, म्हातारा होऊन पक्का शा पक्का शाळा शिकून मा पोराला हे सुख आहे पोरा, हे सुख येऊ.
सोनाने सोनाने.
जय सद्गुरू बाबा, माझ्या पोरला माझ्यावर आयुष्य याला दे आणि पक्का शाळा शिकून दे, पक्का शाळा शिकून दे.
हा चल, बस झाला, चल लय औषध. स्कूल बॅग घाल.
मला पप्पी, मला पप घे. माझ्या पोरा चिकू आणलं तिथं आले मग पोर खाईल.
थांब, माझ्या पर माझ्या पर बापा करतो ना.
चिकू खाणे.
आता काय बोलायचा? जय सद्गुरू. काय बोलायचा?
छाछगुडू.
हा, बाबाला पण सांग.
हात जोडून बोलायचा.
हा, कसा कसा हात धर.
जय सगुडू.
हा, जय सद्गुरू बाबाला सांग.
जय सगुडू.
हा, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
हा, जय सद्गुरू.
मला मला पप्पी घे.
हा, जय स काय बोलायचा?
आणि मला
अगं माझे छोना, माझे छोना ग.
जय
आणि
हा जय
सगडू.
जय सद्गुरू.
सद्गुरू या या या.
ये मला
मग चला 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 हा जा.
जय सगडू.
हा हा त्याला मी शिकवलं त्याला म्हणा जय
ए पप्पी
जा शाळेत जा,
सद्गुरू.
पप्पी ये ना आता.
हात जोराचा आणि हा सद्गुरू.
स्कूलला जा, जा स्कूलला जा.
चला आता स्कूलला.
जा स्कूलला जावा. हा जा जा तुम्ही.
बा बा
जाऊ.
हा
हा.
दोघं मिळून जाऊ.
दोघं मिळून जाऊ. जा बाबाला पण शिकव, बाबा शिकला नाही.
मी नको येऊ का? मी नको येऊ ना? चल बाय बाय. आज बाबांना ड्युटी आहे, बाबूला स्कूलला घेऊन जायची. बघा बाबा चालले स्कूलला घेऊन बाबू दादाला. बाबा दादा एकटाच आमच्या आप्पांना बाबा बोलतो, बाकी आम्ही सगळे आप्पाच बोलतो. कधी कधी त्याला असं वाटतं की बाबा म्हणजे आप्पांचं नाव आप्पा आहे. आम्हाला कसं मला सोनाली भाऊंना विकास परेश असं बोलतो, तसं आमच्या आप्पा आप्पांना म्हणजे बाबांना आप्पा असं बोलतो. त्याला असं वाटतं की बाबांचं नाव आप्पा आहे. तर आता झालं आहे आपली घरातली कामं वगैरे आवरलेत, कपडे वगैरे धुवून झालेत, भांडे घासून झालेत, आता जेवण बनवायचे. मित्रांनो आपला बाबू दादा गेलता स्कूलला आणि तो त्याच्या फ्रेंडला घेऊन आले घरी ना.
माझे पप्पा आणले.
बाबू दादा कोण आहे तुझा?
पेंट
मामा बोलतो तू घरी येतो का मामांची तर तुला नाही आला येऊ का मी? नको ना. तू जातो का मामांची तर नाही ना?
लावलो.
तू मामांची तर नाही ना जायत? यो बघा आमच्या फ्रेंडला कसा फिरवतो बाबू दादा.
तो बाय बाय.
टोकली बाबू. बाबू बाबू हा तुमची फ्रेंडशिप पक्की आहे ना? इकडे बघू बाबू दादा. ए बाबू दादा तुझी फ्रेंडशिप पक्की आहे ना?
गाडी गेली तिकडं.
हा यो तुझा फ्रेंड बघू दाखव. फ्रेंडला तुम्ही पप्पी नाही घेतली. फ्रेंडला काय बोलायचा?
I love blue pen.
असं बोलतात का फ्रेंडला?
I love blue.
आणि मला नाही बोलला ना तू
I love blue baby.
बेबे? मग मला पप्पी कोण घ्यायचा? इकडे बघ बाबू दादा.
जाई जाई.
हे बघा माझा पोरगा, त्याचा फ्रेंड आहे स्कूलचा, तो त्याला घेऊन येतो. परवा दिवशी पिल्ली दाखवायला आणलेली कोंबडीची ना, आता गाडीवर बसवायला आणलंय बाबू दादांनी. मामा येणार तुला न्यायला आता. तर बघा आपल्या बाबू दादा स्कूलमधून जेवण वगैरे आलंय ना, आमचं जेवण झालंय, भात बनवलंय आणि डाळ बनवायची, ती डाळ बनवते ना. पसारा जाम आहे रूममध्ये, पूर्ण कपाट ओपन केलेलं आहे आमचं शेटने रात्री, आणि कपडे टाकलेले आहेत खाली, ते सगळे आता जुळून वगैरे ठेवते, नंतर दाखवते मी. काय बच्चा तो बाहेर आहे, चला येतो मी तोपर्यंत. गेला बा आईचा बड्डे, आईला बोला हॅपी बर्थडे आई.
आजी गावात आली बापू.
मामा येणार आहे ना, तुला हॅपी बर्थडे नाही बोलला तर त्याला नाही पाठवायचंच नाही मी. ए तू बोल रे आमच्या आईला हॅपी बर्थडे आई.
Happy birthday.
हा बा I I त्याला मारू नको.
आदू आई. आदू आदू आई.
काय बोलला आता? तो बोलला तर तू कशाला बोलला? आधी तर नव्हतं बोलत ना हॅपी बर्थडे आई. ए मामा येणार आहे, तू जातो का मामाच्या वाटी? ए मामाच्या पाठी जातो का बाबू दादा? तू जातो मामाच्या पाठी?
हा दोघं बी जाऊ.
दोघं मिळून जाऊ?
हा.
मी नाही येत. मग तू जाशील? मी नाही यायचं, तू एकटा जाशील? हा. तर मित्रांनो, भूषण आले न्यायला बाबू दादाला. भूषण म्हणजे माझा बाई. आणि बाबू दादा गेले संकष्टीकडे खेळायला. दाखवतो मी तुम्हाला, घरी नाही येत तो. काय करतोस तू?
काम.
काय काम करतो?
इबत तिचे पाय दमले.
कोणाचं पाय दमलत?
शंकुतीचा दीदीचा.
चल ए दीदीचा का?
हा.
दीदी मामा आला नाही आला? चल आपल्याला आजच्या बड्डेला, आईचा बड्डे येतो ना तू? आईच्या बड्डेला येतो ना तू?
मेव.
हा तू तर बोलतो तू नाही येत ना मामाच्या वाटी, मी चाललो.
मेव. मेव.
मग चल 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 मग चल जाऊ चल. मामा आला नाही आला, मी चाललो. चल मग या, येतो ना? चल मग चल पटकन चल. नाही येत का तू? येतोस की नाही?
देतो.
मग चल ये. आपल्या पायऱ्या बस चल, आपल्या पायऱ्या बस चल ना मग.
काय? इथे शंकू दीदीच्या पाय नाही मोठा.
नाही, दीदीची पायरी छोटी आहे ना. चल.
तिची पाय छोटी, आपली पाय मोठी.
हां हां ते बघ काकी बघ साफसफाई करते. कुठं चालव? ए थांब, कुठून गाडी आली, थांब. आवाज येतो बघ गाडीचा. आता गाडीचा आवाज येतो ना, फास्टने जायचा.
हा.
असं फास्टने जायचं, गाडीचा आवाज येतो ना. आम्ही चाललो मामाची तर सांग. हो त्याची मजा आहे बाबूची. माझ्या सुट्ट्या सध्या त्याने खायला घेतल्यात. मी नाही जायचं पण तो जातो तेवढा वेळ. बाबू दादा चालला, निघला फायनली मामांच्या इथे जायला, मामाला न्यायला.
बर्थडेला
त्याला नाही न्यायचा रे, मी येतोय.
तू जातो ना? नाही आमचा पोर आहे.
मम्मी नेऊ का?
आय तोंडात नाही घालायचा.
तू जातो ना?
नाही तो नाही येत.
भूषण.
नाही जातो आमचा पोर.
बाबू दादा तू जाणार आहे मामांच्या इथं?
भूषण.
अरे देवा.
नको नेऊ मग आता, नेऊच नको त्याला.
मामा.
मी चाललो, बाय बाय.
लाव.
काय बोलला तू?
चला.
काय बोलला?
तिकडनं आवाज दे. चल मग
चालेल, बाय बाय. तू नको येऊ.
जा जा जा, याला नको नाही विषय बोलले ना तुला तर याला नाही नको.
चला.
आता का चालला, आता का चालला?
ये मी चाललो मामांची तर आता. काल तिकडे संध्याकाळी असेल ना?
हा
हां ठीक आहे जा.
चल बाय बाय. तू नको येऊ.
मी नाही येत रे, मी नाही येत. तू नको जाऊ आता. मी नाही येत,
तू येतो का? तू येतो?
मी नाही येत ना पण.
मग मी नाही चालेल का? चालेल ना?
चालेल, मी नाही येत का पण. चालला मामांच्या इथं. इथे जायचं रे मामांच्या इथं, बस ना. नको जाऊ आता मामांच्या इथं, चल.
भेटले कोण घेतली लावायला?
हां
यो गांजा बुवा ये बा, यो बा, यो बघ गांजा बुवा.
गांजा बुवा आहे त्याच्यात.
नको घेऊ.
ये नको का? तो राहू दे थांब सध्या, नंतर मामांच्या इथे गेलो गे.
चल मामाला टाटा कर.
आईला कोण बाय बाय करायचं? आई इकडे. आई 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 ओ आई आई, बच्चा चालला, बच्चा चालला तुमचा. तो बघ आडव बसले. आता बघू बाबू दादा.
Bye bye.
Tata कर.
अरे मी नाही, तू कुठे चाललाय? नको जाऊ, चल या.
जा जा.
Phone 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 phone.
नको नको जाऊ, नको जाऊ, न नको जाऊ.
नाही गाडी चालू करायला लागेल ना आपल्याला.
नंतर मामाच्या इथे गेलो गे.
थांब, चालू करायला लागेल गाडी.
ए नको जाऊ, चल.
तो बा ऐकत नाही तो.
आई आली, आई आली बघ.
ए नको जाऊ सोना, जाऊ नको, जाचे.
नाही जायचं ना आता.
आली आली
चल चल, नको जाऊ, चल नको जाऊ, चल नको जाऊ.
आली.
कोण आली?
नाही, मामाची गाडी चालत आली.
हा जा मामाच्या गाडी जा.
चला बाय बाय, चला चालू चालू, बाय बाय. टाटा कर मला श्रियांश. बाबा कर ना इकडे बघ.
थांब, खेचू नको तू.
चला बाय बाय.
चल
Bye bye
इकडे बघ madam.
bye bye.
Cake cake कापशील का?
हा
मग मला फोन करशील का नंतर?
नंतर.
केक कापायचा का संध्याकाळी?
मग मामा हिरो बनला बघ, चष्मा बिष्मा घालून. चल Bye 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 bye.
चल.
बाबा दादा परत गेला आता मामांची तर. आमच्या मम्मीचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे बाबा दादाला पाठवते. तर मित्रांनो शेटने आपला कपाटातले बघा, बघू शकता सगळे कपडे खाली पडलेले, ऑल डन. सगळे कपडे वगैरे झुलून ठेवले. आता माझ्या मम्मीला माहिती आहे माझा कपाट किती मेस झालेला असतो तो, म्हणजे कपडे कधी जागेवरती लावलेले नसतात, असेच काढायचे टाकायचे काढायचे टाकायचे, गाड्या वगैरे नसत केलेल्या. आणि आता प्रॉपर घडी वगैरे करून ठेवले मी. आणि आता किचन आवरते, किचन वगैरे सगळं आवरला की कपडे वगैरे आतमध्ये आणते आणि लावते.
तर मित्रांनो, आपले कपडे आणलेत, हे बघा, सगळं अस्ताव्यस्त आहेत, जे जुळलेले नाही आहेत आता ते जुळायचे आहेत. आज सकाळी आमचा कपाट साफ केला, ते पण जुळून ठेवले आणि आता ते ते ठेवलेत मागे. आणि नंतर म्हणजे थोड्या वेळानंतर मी जुळेल ते कपडे. आणि इथे घातले मेथीची भाजी आणि भाकरी बनवायची, ते भाकरी टाकायला चालले मी आता बेड्यामध्ये. पीठ वगैरे मळलं सगळं आणि आता मी बेड्यामध्ये जाते भाकरी टाकायला. मित्रांनो, माझी मेथीची भाजी पण बनवून झाली आणि सोबत आज सुरुंग असतो गावठी खायचा, तो आपण आणलेला, ते सुरुंगाची पण भाजी बनवली मी. आणि आईनी घेतला कॉन्ट्रॅक्ट भाकरी टाकायचा. मेथीची भाजी तर मी टाकलेलीच होती फोडणीला. आई बोलतात मी भाकरी टाकतो, तू भाजी बनव दुसरा काहीतरी कर. अजून कपडे धुलायचे आहेत ना. आमच्या आई टाकतात भाकरी. झालं भाकरी. आणि इथे शिप आहेत ते आमच्या भाऊंच्यासाठी.
दोन तीन होते. झाला का तिकडून तुझा?
हा, ते सुरुंगाची भाजी टाकली, मग त्याला मी लावलं वाटण लावला नुसती उकडून.
त्याच्यात काय काय घातला? नेसती केली का उकडून?
आणि ही भाकर आमची. अजून कपडे धुलायचे आहेत, कपडे धुलतो सगळं, जाम आहेत कपडे ना.
जा तुझं काम करून, तुला बोललो नाही भाकर टाकायचं, तुझं काम करून हा.
मी केलं तर ऋषाला ताई ना फोन, ते बोल थांबा बोलो आठ वाजेपर्यंत येतो. आता चला. हे बघा साई
हम्म. त्यांचे किती वाजता जेव त्यांचे?
थांबणार आहे, मी फोन केला.
चांगले ना?
तर चला मित्रांनो, बेड्यात आई भाकरी टाकतात, सोबत साई पण आहे. आणि जायचे मला आमच्या जुन्या घरी, त्या घरी जाऊबाई आहेत माझ्या, त्यांची मामाची आई ऑफ झाली ॲक्च्युली. आम्हाला पण नव्हतं माहीत, मी स्टेटस वगैरे बघितलं तेव्हा मला माहीत झालं दुपारून. तर तिकडे जायचे त्यांच्यासोबत बसायला. आता थोडा वेळ जेवण वगैरे बनवून घेईल, मग तिकडे जायला त्यांच्याकडे आमच्या. आणि तोपर्यंत आता भाजीचं टाकलं मी फोडणीला. आणि ते टाकते आता हे कपडे सगळे, ते सगळे जुळून ठेवते. आता बाबूदादा तर नाही आपला, बाबूदादा गेले मामाकडे. आजीचा बड्डे, बड्डे पण जोरात नाही करायचा, जस्ट प्रांजली आले ती बोललेली तर घरच्या घरीच केक वगैरे कापेल ना. बाबूदादाच्या मुलं त्याला नेलं आहे केक कापायचे ना, त्याला केक कापायचा होता म्हणून, तर तो आहे मामाकडे आज. तर आता काय कंटाळा आला घरामध्ये, घरातला टाइमपास होता, म्हणजे बाबूदादा टाइमपास आहे आमच्यासाठी, म्हणजे टाईम कसा निघून जातो काही समजत नाही. तर तो आता मामाकडे आहे, तोपर्यंत मी माझी कामं पण आवरते सगळी आणि दाखवते शेट वगैरे आले तर तुम्हाला. तर मित्रांनो, आता जाऊन आले आमच्या ताईंकडून आणि बाहेर थंडी जरा जास्तच आहे, जास्त म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त आहे. गाडीवरती येताना काकडलो मी, शेट आलेले मला न्यायला आणि मी तिकडून न्यायला आईंचं यांचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आहे बघा. आणि भांडी पण घासून ठेवलेत आमच्या आईंनी. आणि बाबू दादा मामाकडे मस्त केक वगैरे खातो, फोटो गेला तर मला त्याने पाठवलेला आणि फोन पण केला होता. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. चला बाय बाय. आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.